धोकादायक परिस्थितीत असलेल्या बसेसच्या बातम्या आपण अनेकदा पाहतो, परंतु अकोले आगारातील अशीच एक भीषण परिस्थिती समोर आली आहे. अनेक बस मोडकळीस आलेल्या आहेत, खिडक्यांची तावदानं तर गायबच झालेली आहेत. त्यामुळे प्रवाशांच्या जीवासोबत अक्षरशः खेळ होतोय असंच आता म्हणावं लागेल. अकोले आगाराच्या या अनागोंदी कारभाराबद्दल नागरिकांकडूनही तीव्र निषेध व्यक्त होतोय. आदिवासी भागांमध्ये धोकादायक गाड्या पाठवल्या जात असल्याचं देखील इथं दिसतंय. भंडारदऱ्याच्या आदिवासी भागांमध्ये या बसेस पाठवल्या जात असल्याचं दिसून आलेलं आहे. धोकादायक परिस्थितीत असलेल्या बसेसच्या बातम्या आपण अनेकदा पाहतो, परंतु अकोले आगारातील अशीच एक भीषण परिस्थिती समोर आली आहे. अनेक बस मोडकळीस आलेल्या आहेत, खिडक्यांची तावदानं तर गायबच झालेली आहेत. त्यामुळे प्रवाशांच्या जीवासोबत अक्षरशः खेळ होतोय असंच आता म्हणावं लागेल. अकोले आगाराच्या या अनागोंदी कारभाराबद्दल नागरिकांकडूनही तीव्र निषेध व्यक्त होतोय. आदिवासी भागांमध्ये धोकादायक गाड्या पाठवल्या जात असल्याचं देखील इथं दिसतंय. भंडारदऱ्याच्या आदिवासी भागांमध्ये या बसेस पाठवल्या जात असल्याचं दिसून आलेलं आहे.